आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये माहे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जे काही प्रचंड अतिवृष्टी आणि सततचं पाऊसमान झाले, तर आपला खरीपचा जवळपास 90% क्षेत्र आपलं बाधित झालं आहे आणि आपल्या जिल्ह्यातील जवळपास 7.75 लाख शेतकरी बांधव यामुळे आपत्तीग्रस्त आहेत. आणि ही पार्श्वभूमी लक्षात घेता आपल्या जिल्ह्यामध्ये काही NGOs चांगलं आपल्याला एक सहकार्य करीत आहेत. तर आपल्या जिल्ह्यामध्ये शिवार हेल्पलाईन आणि नाम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आपल्या जिल्ह्यामध्ये हरभऱ्याचं जवळपास 600 क्विंटल बियाणं 2000 शेतकऱ्यांना आणि ज्वारीचं 160 क्विंटल बियाणं जवळपास 4000 शेतकऱ्यांना आपण पुढच्या काही 2 ते 3 दिवसामध्ये वाटप करणार आहोत. जे काही गावं मोस्ट अफेक्टेड आहेत अतिवृष्टीने किंवा ज्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले, असे शेतकरी आपण प्राधान्याने निवडून आपण त्यांना हे वाटप करतोय. आणि या बियाण्याची जवळपास 95 लाख रुपयाची किंमत आहे. आणि एवढ्या मोठ्या किमतीचं बियाणं नाम फाउंडेशन आणि शिवार हेल्पलाईन या संस्थांनी आपल्या जिल्ह्याला एक सामाजिक उत्तरदायित्वाचा भाग म्हणून, सामाजिक सहकार्याचा एक भाग म्हणून पुढच्या रब्बी हंगाम पेरणीसाठी या दिवाळीच्या सणानिमित्तानं एक भेट म्हणून शेतकरी बांधवांना मोफत तत्वावर या ठिकाणी दिले. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही या ठिकाणी एक 50 शेतकरी बांधव या ठिकाणी बोलावून जिल्हाधिकारी महोदयांच्या हस्ते त्यांचं एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक बियाणे वितरण समारंभ या ठिकाणी आयोजित केला. आणि अशा प्रकारचं कार्य इतर NGOनी सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये हाती घ्यावं असं मी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी या नात्यानं आवाहन करतो आणि नाम फाउंडेशन आणि शिवार हेल्पलाईन यांचे खूप आभार मानतो. धन्यवाद.
या संकटाच्या समयी नाम फाउंडेशन, नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण रब्बीच्या पिकासाठी जवळपास मराठवाड्यातील 5 जिल्ह्यांमध्ये प्राथमिक स्वरूपामध्ये बी बियाणाचं वाटप आपण करतोय. प्रत्येक जिल्ह्यामध्ये 6,000प्रमाणे जर असं आपण काउंट केलं तर 5 जिल्ह्यामध्ये जवळपास 30,000 शेतकऱ्यांना हे बी बियाणं वाटपाचा हा कार्यक्रम नाम फाउंडेशनने अतिशय हिरिरीने तो समोर हाती घेतलेला आहे. याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की रब्बीचं तरी पीक शेतकऱ्याच्या हाती लागावं आणि त्यातून त्याला सावरण्यासाठी थोडी मदत व्हावी, हा एक मदतीचा प्रयत्न नानाजी आणि मकरंद अनासपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नांदेडचे जे जिल्हाधिकारी आहेत कर्डिले साहेब सततच शेतकऱ्यांसाठी आणि सामाजिक कामासाठी त्यांचं नेहमीच पाऊल पुढे असते. आज आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली बी बियाणाचा वाटपाचा कार्यक्रम इथे आज संपन्न केला आणि नाम फाउंडेशनच्या वतीने सर्वांना मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा मानतो.
मागच्या 23 दिवसामध्ये आम्हाला नांदेड जिल्ह्यातनं जवळपास 1254 शेतकऱ्यांनी शिवार हेल्पलाईनवर संपर्क केला आणि या शेतकऱ्यांना आम्ही प्राथमिक समुपदेशन देणं, त्यांना सल्ला, मार्गदर्शन आणि या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडण्यासाठी शाश्वत मदत काय करता येईल म्हणून नाम फाउंडेशनचं या सगळ्या कामासाठी खूप मोठं सहकार्य मिळालं. जिल्ह्यामध्ये हरभरा आणि ज्वारीचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, तर त्याचं बियाणं वाटप नाम फाउंडेशनच्या मार्फत आज संपन्न झालं. मी जिल्ह्यातील सगळ्या शेतकऱ्यांना हेच आव्हान करतो की तुम्ही कुठल्याही प्रकारे खचून जाऊ नका, निराश होऊ नका. आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत आणि कधीही काय वाटलं तर एकदा फक्त शिवार हेल्पलाईनला फोन करा. मदतीपेक्षा कित्येक प्रश्न हे पैशाविनाही सोडवले जातात. तर आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू, सल्ला देऊ आणि तुम्हाला मन मोकळ्या पद्धतीने काय आमच्याशी बोलायचं असेल तर आम्ही कायम तुमच्यासोबत आहोत. तर शिवार हेल्पलाईनचा नंबर आहे 8955771115, म्हणजेच 8955771115. तर तुम्ही शिवार हेल्पलाईनला कधीही फोन करू शकता. धन्यवाद.